जेवढी एक नंबर मध्ये बैल पळतात सगळी सगळी तेवढी तेवढी मारलेत. जेवढी जेवढी मोठी माणसं आहेत तेवढे तेवढे सगळ्या मोठ्या माणसांच्याच बैल पळलाय. गरीबाचा बैल पण सगळ्या मोठ्या टॉपच्या बैलाच एवढा एकच बैल असा की गरीबाचा असून सगळ्या मोठ्या पायऱ्यांच्यात पळला.
पण
एक नंबर मध्ये पळतात ना ती दोन दोन दिवस घरी यायची, हेलपाट घालायची, आमच्या पायऱ्या आमच्यावर पायऱ्या करा, आठ आठ नऊ नऊ वेळा शर्ती केल्या त्यांच्यावर.
हं. हं.
जोपर्यंत त्याचा चांगला काळ होता तोपर्यंत त्यांना सगळ्यांना उजेडात आणलं. पण जेव्हा त्याचा काळ खराब आला तेव्हा त्याला पण सगळ्यांनी पाठ दाखवली. पण आता पण त्या तेवढा दम आहे की जस कोणाला कोणाची पण गाडी मारू शकतो अंतरात. पब्लिकला इतका बैल पाळणार की काय मापच नाही. आतनं कमी पण पब्लिकला लागल्यावर बैल डबलच गाडी वाढणार कसा कसा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या समोर आता आसनगावचा दबंग आहे आणि अ, त्याचे सर्व सहकारी मित्र आणि मालक आपल्या सोबत आहेत आता आणि आपण त्या बैलाबद्दल आता जाणून घेणार आहोत.
दबंग आहे.
तर अ, नमस्कार दादा, काय सांगाल दबंग बद्दल?
नमस्कार. दबंग काय सांगेल तेवढं कमीच आहे. बैल अं, चांगलाच पळतो, बंदी सुद्धा चांगलं त्याने गाजवलेलं आहे. बैलाला जरा मध्ये प्रॉब्लेम झाला पायाचा, त्यामुळे बैल जरा बसून होता, पण आता परत बैल चांगला झालाय, त्यामुळे आता लागलाय परत मैदानात पळायला लागलाय.
अ, दादा, सगळ्यांचा एकदा परिचय द्या की.
हे वाघोलीचे अजिंक्य बैठे, हे सुद्धा वाघोलीचे आहेत.
हा
सोन्या ड्रायव्हर चिंदवली, सर्वेश कदम आणि यश कदम, हे मनसूर पठाण, परत हे सुद्धा वाघोलीचे आहेत आणि ते सूरज बैठे.
हा बरं दादा, दबंग बद्दल आतापर्यंतचा त्याचा थोडक्यात प्रवास सांगा की कसा काय.
दबंग बैल आमचं काका विनोद काका कळंबे आसनगाव यांनी दुसरा होता तेव्हा इथनं कराडमधनं बबलू यादव चेचेगाव त्यांच्यापासनं पंच्याहत्तर हजार रुपयाला खोंड घेतला. आधी पण काकाची बैल बरीच पळत होती, पण ह्यो खोंड दुसरा असताना घेतला काकानं आणि तिथनं पुढे या बैलाचं करिअर चालू झालं. बैल पहिल्यापासून गरीबाचा बंदीतला बंदीत बैलानं भरपूर काळ गाजवला. पहिल्यापासून बैल शर्ती करून गाडी बांधून दोन्ही हातानं ओढून पाडायची पाडायला लागायचं, एवढा बैल पळत होता आदतपणापासून. आणि बैल अजून पण तेवढाच पळतो. बैल आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या बैलांच्यात पळला सगळ्या मोठ्या बैलांच्यात पळला, सगळ्या मोठ्या शर्ती केल्या, एक नंबर मधल्या शर्ती केल्या. आतापर्यंत कुठलाच बैल असा नाही की त्यानं ह्याची गाडी ह्यानं त्याची गाडी मारली नाही. आता एक जेवढी जेवढी एक नंबर मध्ये बैल पळतात सगळी सगळी तेवढी तेवढी मारलेत. जेवढी जेवढी मोठी माणसं आहेत तेवढे तेवढे सगळ्या मोठ्या माणसांच्याच बैल पळलाय. गरीबाचा बैल पण सगळ्या मोठ्या टॉपच्या बैलाच एवढा एकच बैल असा की गरीबाचा असून सगळ्या मोठ्या पायऱ्यांच्यात पळला.
पण कधी पायऱ्यात तुम्हाला म्हणजे हे जाणवलं का, म्हणजे कमी?
नाही नाही, जोपर्यंत जेवढी जेवढी बैल बैलांना उजेडात आणली, जोपर्यंत त्याचा चांगला काळ होता तोपर्यंत त्यांना सगळ्यांना उजेडात आणलं. पण जेव्हा त्याचा काळ खराब आला तेव्हा त्याला पण सगळ्यांनी पाठ दाखवली. पण आता पण त्या तेवढा दम आहे की जस कोणाला कोणाची पण गाडी मारू शकतो अंतरात.
म्हणजे जेव्हा त्याचा पळ चांगला होता तेव्हा पायऱ्यासाठी स्वतःहून मागणी होती.
हो, स्वतःहून घरी येऊन बसायची.
मागणी.
आता एक नंबर मध्ये पळतात ना ती दोन दोन दिवस घरी यायची, हेलपाट घालायची, आमच्या पायऱ्या आमच्यावर पायऱ्या करा, आठ आठ नऊ नऊ वेळा शर्ती केल्या त्यांच्यावर.
हं.
ती शेवटी कटवून आमच्या घरी आले, आमच्यावर पायरा करा, आणि त्यांच्यावर पायरा केला तेव्हा त्यांना गुलाल झाला.
हा
आता जी एक नंबर मध्ये पळतात ना बैल, ती बैल.
हा.
पण अं, कधी आता म्हणजे आता छकडी शर्यतीत तो पळतोय बरं का?
हो, छकडी सायरेट मध्ये सगळ्या प- महाराष्ट्र केसरी मैदानात फायनलला राहिलाय.
हा.
हा.
आणि अं, आता छकडी शर्यतीत तर पळतोय, पण बिनजोडचं काय सांगाल त्याचं?
बिनजोडचा बादशाह होता पाच वर्ष, गाडीला जोड नव्हता.
बिनजोडचा बादशाह आहे तो आतापर्यंत आहे ना. बिनजोड मध्ये जोड नव्हता.
हा.
आमची दबंग पक्षाची गाडी पळायची.
पक्षांना दबंगची गाडी पाहायची, गाडी कोण धरायची नाही मुंबईत.
सहा सहा महिने बॅनर असायचा, बॅनरला कोण नाव फिरवायचं नाही. असा बैल बंदी गा बंदीत गाजवलेला.
म्हणजे बिनजोडला नाव दिलं की नाव द्यायला माणसं.
हो, सहा सहा महिने नाव असायचं आमच्या गाडीचं, घरच्या गाडीचं, काय विषय नाही.
नाव द्यायला माणसं.
आणि काय सांगाल त्याचा, म्हणजे आता तुम्ही पळ बघताय त्याचा, तेव्हा बिनजोडचा जो तुझा त्याचा आधीचा पळ होता आणि आत्ताचा पळ काय बघून वाटतंय, तसाच पळ आहे का?
बिनजोड मध्ये बिनजोड मध्ये मुंबईच्या पब्लिकला गच पब्लिक असायचं. तवाचं पब्लिक बिनजोडला पण बैल अजिबात नाही. पब्लिक पब्लिकला इतका बैल पाळणार की काय मापच नाही. आतनं कमी पण पब्लिकला लागल्यावर बैल डबलच गाडी वाढणार कसा कसा.
अं, खरंच. आणि आज जो मैदान आहे आपलं पा- वडगावचं, त्यामध्ये त्याचे अं, हे काय गट गट झाला का त्याचा?
नाही, आता चौथी वाजता गटात आहे, सहा नंबर तासावर आहे.
पळाय चौतीस मध्ये
घरचीच गाडी आहे आमची, सगळी पोरं बिरं घरचीच आहे.
अं, त्यासोबत कोणता बैल आहे घरचा?
त्यासोबत आमच्याच घरची गाडी आहे, घरचीच गाडी पळते आमची, पक्षांत दबंग.
घरचा बैल.
पक्ष. हा बघा, तुम्ही बघू शकता आपल्या समोर पक्ष आहे, बघू शकता तुम्ही किती अग्रेसिव्ह आहे तो. आणि पक्ष आणि दबंग आज पळणार आहेत. हम्म, तर मैदान कसं वाटलं दादा आज?
मैदान एक नंबर आहे बैलाचं, आमच्या पळायसारखं राहणे. आता अं, बघू काय काय होते.
भारीच बघा. आणि आता पैऱ्याला काय अडचण येते का, म्हणजे पैरा जर मागितला?
आता अडचण येते की ज्यांनी ज्यां- ज्यांच्या ज्यांच्या गाड्या मारल्या, ज्यांना ज्यांना बैल दिले ते आता बैल अंधारात, ते कोण बैल देत नाही आम्हाला. पण बैल परत सगळ्यांची मारणार आणि आम्ही अशी एक वस्तू तयार करणार दावणीत परत का आमच्या काकाचं नाव शंभर टक्के करणार ती वस्तू.
हा. आणि अं, तुम्हाला वायदीचा कधी विषय आला का मध्ये?
व- वायदीचा ह्या बैलाला तर विषय नाही आला, पण आता आमची बारकी वासरं पडतात त्यांना वायद्या मागतात माणसं.
हा ना.
हो, कोण बी किती वायदे मागतं, पण आम्ही वा- वायदे बियदे देत नाही. आमची घरची काय बी होऊ दे, आमची आमची घरची पळवतो आम्ही, कोणाला मागत नाही काय नाही कोणाच्या, आणि कुणाला असंही करत नाही.
ओ,
आमचा मस्त एक नंबरचा आहे, पण त्याला कधी बैल मागत नाही आम्ही. त्यांनी म्हणून आम्हाला मागतात बैल.
बर. आणि मुंबईत तरी कोणाकडे होता तेव्हा जो पळ?
मुंबईत आतापर्यंत बैलाचं प- तीन करार झालं. पहिला करार संदीप बाय माळी भोपर त्यांच्यावर झाला पहिला करार.
हा
दुसरा करार दोनदा करार झाला पंढरीशेठ फडकेवर, दोन करार ती झालं फडकेवर, दोन करार झालं बैलाचं.
हा
आणि तिसरा करार पुण्यात झाला बापू सातकर. असं तीन करार बैलाचं झालं.
हा
बैलानं लय केलंय आमच्यासाठी, लय बैल पाळलाय.
हा ना.
हा.
तर त- तसं बघायला गेलं तर बैलाने नाव लय केलंय तुमचं.
हो, नाव अख्ख्या महाराष्ट्रात कुठं पण केव्हा जाऊन विचारायचं की दबंग विचारलं की सगळे सांगतात, काय विषय नाही.
आणि तसं बघायला गेलं तर आसन गावातली पण माणसं अभिमानाने सांगत असतील की दबंग आमच्या गावात.
हो, सगळे सगळे अभिमानाने सगळे सांगतात आणि सगळ्यांना माहिती आहे. आणि जेवढे जेवढे आता एक नंबर मध्ये पळतात ना त्यांना बी माहिती आहे की ह्या बैल काय करू शकतो आणि त्यांना काय केलंय ती.
असं काम आहे. म्हणजे का बंदीत आ- काळ त्यानं लय गाजवलाय आणि लय केलं त्यानं आमच्यासाठी.
म्हणजे त्याचा इतिहास हा कायम आहे.
हो, इतिहास फार कोण पण नाही, कुणी पण सांगावं त्याचा इतिहास त्यांनी सगळ्यांना माहिती आहे.
हा.
जे आता एक नंबर मध्ये आहेत ना त्यांना बी याचा इतिहास माहिती आहे, ह्यो काय करतो आणि अजून बी काय पण करू शकतो, त्याच्यात तेवढं दम आहे अजून.
हा. आणि अजून सुद्धा तुम्हाला म्हणजे अशी अपेक्षा आहे की तो भविष्यात नाव करेल करेल अजून सुद्धा.
हो, शंभर टक्के आमच्यासाठी त्यांना आता केलंय तेवढं लय केलंय, भरपूर नाव केलंय, काय विषय नाही
नाव भरपूर केले, पाच सहा वर्षात इतकं नाव केलंय, काय करायची
हा.
त्याच्यामुळं.
जरूरत नाही. फक्त हीच आमचं पुढे चालव. आणि बैल आता लागलाय परत मार्गाला, बैल चांगला पोहतोय आता, काय विषय नाही बैलाचा.
आहे ना. आणि त्याची तरी प्रॅक्टिस कशी घेताय तुम्ही, कसं काय?
प्रॅक्टिस बिक्टिस काय नाही, कंटिन्यू मैदान चालू असतात. बैल आता आजारी होता, आता आजारपणा चालू झाल्यापासून जशी मैदान चालू झालेत, पण आता प्रत्येक मैदानात गट पास आहे.
हा.
अं, सीमेला कुठेतरी टाकाटाकी, कुठेतरी बैलाचा प्रॉब्लेम पायऱ्याच्या, त्यामुळे प्रॉब्लेम होते.
हा.
बैलाच्या चुकीने कधी मार खाल्ला नाही गाडीनं आमच्या.
हा. म्हणजे पैऱ्यात जरा हे होतं म्हणून
हा, पायऱ्याची बैल बैलाला बैल लागलं की आज बी फायनलला राहणार कुठल्याही मैदानात.
आहे ना.
हम्म.
अं, भारीच बघा, तुमच्या बैलाचा दबंगचा इतिहास खूप ऐकून आहे आधीपासून आणि अजूनही तो पळतोय म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि बंदीत त्याने खूप गाजवलेलं आहे.
हो, अजून पण पळतोय. हो, सगळ्या शर्ती एक नंबरची केल्या बंदीत, काय विषय नाही.
आणि अजून काय? हा.
को- कुठली बी शर्यत दोन्ही गाडी बांधून बैल प्रत्येक शर्तीला पळणार हातात धरून ड्रायव्हरचे. कुठली बी आता महाराष्ट्रातलं सगळ्यात जे जे एक नंबरचे ड्रायव्हर आहेत ना, त्या सगळ्या ड्रायव्हरांनी बैल हाणलाय. कुठला ड्रायव्हर असा नाही की गाडी नाही हाणली,
सगळ्यांनी ड्रायव्हरनी बैल
आणि
प्रत्येक ड्रायव्हरांनी गाडी हाणली.
आज ड्रायव्हर कोण आहेत त्याला?
आज ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर चिंदवली, सनी ड्रायव्हर वाघोली, आमचे घरचे ड्रायव्हर दोन.
ड्रायव्हर
अं, तुम्ही बघू शकता सोना ड्रायव्हर आहेत चिंदवलीचे. तर ड्रायव्हर काय सांगाल बैलाबद्दल आज?
बैल काय पळतो आता, बैल परत लागला रुटीनला.
हा. आणि बैलाचा पळ कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला पळ आहे.
आहे ना.
हा, स्वतः जेव्हा गाडी ओढतो बैल.
आजच्या होय ना.
हा.
तर अं, कुठंतरी पायऱ्याला कमी पडतोय असं वाटतं का तुम्हाला?
हा, शेजारचा बैल कमी पडतोय, त्यामुळे प्रॉब्लेम थोडा.
आहे ना.
हा.
त्याला जर चांगला पाय पायरा भेटला तर तो नंबर करू शकतो हा?
कोणाची मारणार आज. हा, राहू शकतो मैदानात.
तर तुम्ही अं, किती वर्षापासून त्याच्या गाडीवरती बसताय तरी?
ह्याची गाडी आत्ता हाणायला लागली म्हणजे.
आहे ना.
हा.
कसं वाटतं त्याला पळ तुम्हाला?
चांगला पळ आहे बैलाचा.
है ना.
हा, शहाणा पळ आहे, त्रास नाही शेजारच्या बैलाला.
अजून पण नाव करत असं वाटतंय का नाही?
शंभर टक्के करेल.
खरंच खूप भारी. बघा, सोन्या ड्रायव्हरांनी पण सांगितलं त्याचा पळ चांगला आहे. आणि सर्व त्याचे मित्रपरिवार आणि त्याचे मालक सर्व खूप भारी आणि खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि जसं त्याने भविष्य गाज अं, इतिहास गाजवलाय तसंच तो भविष्यातही तुमचं नाव करेल अशा तुम्हाला शुभेच्छा. आणि प्रत्येक अड्ड्यात तुम्ही नाव करावं आणि गुलाल व्हावा अशा शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.